नमस्कार. अक्षयने रमाला बरोबर 11 वाजता भेटायला बोलवलेलं असतं, पण काहीही केल्या रमा त्याला भेटायला गेलेली नसते. इकडे अक्षय खूपच वाट बघत असतो, पण रमा न आल्यामुळे तो खूपच अस्वस्थ असतो. त्याला काय करावं तेच समजत नसतं. तो स्वतःशीच बोलत असतो, रमा 11 वाजले तरी तू का आली नाहीस? रमा, मला तुला आज माझ्या मनातील सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. तर इकडे रमा म्हणत असते, अक्षय मी तुम्हाला 11 वाजता भेटायला येणार होते, पण आता मात्र अक्षय चॅप्टर माझ्यासाठी कायमचा क्लोज. Good bye Akshay. आणि इकडे तेवढ्यात एक भरधाव वेगाने गाडी आलेली असते आणि त्या गाडीने अक्षयला उडवलेलं असतं. अक्षय पूर्णपणे रक्तबंबाळ झालेला असतो. तेवढ्यात तिथे काही माणसं जमा होतात आणि त्यांनी त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. अक्षयच्या खिशातील फोन काढून एका माणसाने पार्वती आजीला फोन केलेला असतो. तेव्हा पार्वती आजी अक्षयचा फोन आला हे बघून खूपच खुश होते आणि ती लगेच फोन उचलते आणि म्हणते, अक्षय अरे बोललास का रमाशी? रमाला सांगितलंस का तुझ्या मनातील भावना? अक्षय अरे बोल ना. पण तिकडून मात्र लगेच तो माणूस बोलतोय, अहो हा ज्याचा फोन आहे ना त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, अहो खूपच डोक्याला मार लागला आहे, रक्तबंबाळ झाले ते. हे ऐकताच पार्वती आजीच्या हातातील मोबाईल खाली पडतो आणि ती मोठ्याने ओरडते, अक्षय. तेवढ्यात तिथे इरावती आणि मालविका आलेले असतात. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, आई काय झालंय, आई काय झालंय बोल ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती आपल्याला सिटी हॉस्पिटलला जायला पाहिजे, अक्षयचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकल्यानंतर इरावतीला खूपच आनंद होतो. त्यावेळेला इरावती बोलते, जाऊ देत ना, होऊ देत ॲक्सिडेंट, आता तर मेला तरी चालेल. हे ऐकल्यानंतर पार्वती आजी इरावतीच्या सटासट कानाखाली मारते आणि इरावतीला बोलते, इरावती मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, इरावती तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच इरावती बोलते, मी काय बोलायचं आणि काय नाही हे मला तुझ्याकडून ऐकायचं नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. पार्वती आजी ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचलेली असते. डॉक्टरांनी पार्वती आजीला सांगितलेलं असतं, पेशंटची अवस्था खूपच क्रिटिकल आहे, पेशंट नुसता रमा रमा करतोय, काही झालं तरी त्या रमाला बोलवा. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाला फोन लावत असते, पण रमा मात्र फोनच उचलत नसते. त्यावेळेला मात्र रमा स्वतःशीच बोलते, नाही आई आजी, मी आता त्या घराशी कुठलाच संबंध ठेवणार नाही आणि मला आता त्या घराशी कुठलाच संबंध ठेवायचा नाही.
पार्वती आजी म्हणत असते, काय चाललंय रमाचं? रमा फोन का उचलत नाही आहे? रमाला कळतंय का रमा कशी वागते ते? इकडे रमाच्या चहा पाजणीचा कार्यक्रम सुरू असतो. तेवढ्यात तिथे पार्वती आजी मोठ्याने हाक मारते, रमा. तेव्हा रमा पार्वती आजीला बोलते, आणि आई आजी तुम्ही? त्यावेळेला साईची आई बोलते, तुम्ही इथे कशाला आलात आणि आता ती माझी होणारी सून आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तुम्ही प्लीज शांत बसाल का साईच्या आई? मला तुमच्याशी काही वाद घालायचा नाही आणि तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, आई आजी प्लीज तुम्ही साईच्या आईशी असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं तू कसं वागतेस समजतंय का तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, काय झालंय काय की तुम्ही एवढा कांगावा करताय? तेव्हा लगेच साईची आई बोलते, प्लीज तुम्ही जा ना इथून, आम्हाला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. आणि तसंही इथे रमा आणि साईच्या लग्नाबाबतीत निर्णय होतोय, तिच्या लग्नाची तारीख काढली जाते. तेव्हा मात्र आई आजी टाळ्या वाजवायला लागते आणि रमाला बोलते, वा रमा वा, अगं माझ्या तिकडे अक्षयला आज भेटण्याचं 11 वाजता वचन दिलंस, तो बिचारा तुझी वाट बघत राहिला आणि तू इकडे या साईशी लग्न करण्याचा निर्णय घेतेस. रमा अगं तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा रमा बोलते, प्लीज ते सुद्धा आता आयुष्यात पुढे होत आहेत आणि मला त्यांच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही आणि मी आता साईसोबत लग्न करते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, झालं तर मग मग अक्षय जिवंत राहिला काय किंवा मेला काय, तुला काहीच फरक पडत नाही ना. आणि तसंही रमा मी उगाचच तुझ्या इथे आले, कारण मला खात्री नव्हती की तू असं वागशील. मला असं वाटलं होतं माझा नातू हॉस्पिटलमध्ये सारखा रमा रमा करतोय, पण तुला मात्र त्याची काळजीच नाही आहे ना. खरं सांगायचं तर रमा माझं चुकलं, माफ करो मला, माझं चुकलं. तेव्हा रमा बोलते, आई आजी काय झालंय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, नको तू काही लक्ष घालू नकोस, माझ्या नातवाला सांभाळायला मी आहे, तू तुझ्या आयुष्यात लक्ष दे. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो, रमाची खूपच चिडचिड होते आणि रमा बोलते, आई आजी काय झालंय? तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा अगं कशाला उगाच लक्ष घालतेस, नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस रमा, विषयच सोडून दे ना. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज तुम्ही थांबाल, आई आजी काय झालंय मला सांगाल का? आई आजी प्लीज मला सांगा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, माझा नातू तुझी वाट बघत तिथे रस्त्यावरती उभा होता आणि एक भरधाव वेगाने गाडी आली आणि त्याला उडवलंय. अगं तो रक्तबंबाळ झालाय, डॉक्टरांनी त्याची तब्येत खूपच क्रिटिकल आहे सांगितलंय आणि तो बिचारा शुद्धीत नसताना सुद्धा तुझं नाव घेतोय. रमा अगं याचा विचार तरी कर. तेव्हा मात्र रमा बोलते, काय? रमा हादरते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, मग आम्ही काय करायचं? आणि तसंही आता त्याच्याशी आमचा काही एक संबंध नाही.
तुम्ही प्लीज इथून निघून जा. तेव्हा पार्वती आजी बोलते, नाही, मी आता जातेच इथून. आणि पार्वती आजी निघून जात असतात. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई आजी थांबा, मी येते तुमच्यासोबत. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा तू मला वचन दिलंयस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुम्हाला वचन दिलं असलं ना तरीसुद्धा माझं पहिलं कर्तव्य माझा अक्षयच आहे आणि मी त्याच्या जीवाशी कधीच खेळू शकत नाही. मला माफ करा काकू, पण मी माझ्या अक्षयजवळ जाणार, कारण त्यांना माझी गरज आहे आणि मी त्यांच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. काकू तुम्हाला वचन दिलं म्हणून मी त्यांना भेटायला गेले नाही, नाहीतर मी त्यांना भेटायला गेले असते. हे ऐकल्यानंतर साईच्या आईचे धाबेच दणाणलेले असतात. तर इकडे साई रमाला बोलतो, रमा चला तुम्ही, तुम्हाला इथे कसलाही विचार करायची गरज नाही, रमा चला, मी आहे तुमच्यासोबत. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मला या विषयावर वाद नाही घालायचा. साई तुम्हाला जर का माझ्यासोबत यायचं नसेल, तुम्हाला वाईट वाटत असेल तर सॉरी, पण साई प्लीज प्लीज या विषयाचा विचार करू नका. साई खरं सांगायचं तर आता हा विषयच सोडून द्या. तेव्हा लगेच साई बोलतो, असं का बोलताय तुम्ही रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला माहिती आहे तुम्हाला त्रास होत असेल, साई मला कळतंय, पण प्लीज प्लीज साई तुम्ही जरा माझा विचार करा ना. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा मला कळतंय आणि मी कधीच तुम्हाला या गोष्टीसाठी नाही अडवणार. त्यावेळेला लगेच रमा बोलते, खरं सांग साई, तुम्हाला आता माझा राग येत असेल, तिरस्कार वाटत असेल, पण प्लीज साई विचार करा, मी मुद्दामून काहीही करत नाही आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा मला माहिती आहे ते, तुम्ही मला हे सर्व सांगायची गरज नाही. रमा प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल का? आणि खरं सांगू का रमा, या गोष्टीचा मी विचारच केला नाही. आता आपल्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर ते फक्त आणि फक्त अक्षयचा जीव, बाकी काही नाही. आणि रमा तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका, माझ्या लेखी फक्त अक्षय महत्त्वाचा आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, साई खरंच thank you. आणि साईसुद्धा रमासोबत जात असतो. ते बघून लगेच साईची आई बोलते, साई काय चाललंय तुझं? अरे कळतंय का, ती पोट्टी तिच्या पहिल्या नवऱ्यासोबत जायला बघतीये आणि तू मात्र तिला जाऊन देतोयस. तेव्हा लगेच साई बोलतो, आई प्लीज उगाच असा विचार करू नकोस. आई खरं सांगायचं तर तू असा विचारच का करतेस? तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, आता मात्र गोष्टी बंद करा आई, मला विषय वाढवायचा नाही आहे. आणि प्लीज I या सर्व गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. आणि शेवटी साई रमाचा हात धरतो आणि रमाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. इकडे डॉक्टर रमाला बोलतात, तुम्ही आहात का रमा? तेव्हा लगेच रमा बोलते हो. आणि लगेच ते बोलतात, प्लीज तुम्ही पेशंटजवळ जा, ते सारखं तुमचंच नाव घेताय. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, डॉक्टर, डॉक्टर कशी आहे पेशंटची तब्येत? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का, पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, वाचतील की नाही याची सुद्धा शक्यता कमी आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज डॉक्टर काही करा पण माझ्या अक्षयला वाचवा. डॉक्टर, माझ्यासाठी माझा अक्षय माझा जीव की प्राण आहे, माझा श्वास आहे, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मिसेस रमा प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढी घाई करायची गरज नाही. अहो जे काही आहे ते वरच्याच्या हातात आहे आता, आणि तसंही आम्ही आमचे प्रयत्न करणारच, पण तुम्ही मात्र उगाच विषय वाढवू नका. तुम्ही प्लीज त्यांच्याजवळ जाऊन बसा. तेव्हा रमा आत गेलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी साईला बोलते, साई बघितलंस रमाच्या डोळ्यात किती पाणी आहे? अरे अक्षयची तब्येत क्रिटिकल ऐकून रमा किती हतबल झाली. साई, रमा तुझ्याशी लग्नाला तयार झाली ते फक्त आणि फक्त तुझ्या आईच्या शब्दाखातर, कारण तिच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून. प्लीज साई समजून घे. तेव्हा मात्र साई स्वतःशीच बोलतो, मी रमाला लग्नाला फोर्स करतोय का? त्यांच्यावरती जबरदस्ती होते का? माझंच कुठेतरी चुकतंय, मी रमाशी असं का वागतोय? मी खरं तर रमाशी असं वागायलाच नको. रमाशी असं वागणं माझं खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. रमा, तुमच्या आयुष्यात जर का अक्षयचं स्थान कायम उच्च स्तरावर असेल तर मी कधीच तुमच्या आयुष्यात लुडबुड करणार नाही. इकडे रमा अक्षयच्या रूममध्ये आलेली असते. अक्षयला रक्तबंबाळ झालेलं बघून रमा खूपच रडकुंडीला येते. रमा अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, माझं चुकलं, मी तुमच्याजवळ यायला पाहिजे होतं, मी असं का वागले मलाच कळलं नाही. सॉरी अक्षय, मला माफ करा, माझं चुकलं अक्षय, मी खरंच चुकीचं वागले. आणि ती स्वतःलाच खूप दोष देत असते. त्यावेळेला अक्षय रमाला बघून खूपच खुश होतो. त्याने डोळे उघडलेले असतात आणि तो रमाला बोलतो, रमा तू आलीस, मला माहिती होतं तू येणार. रमा, माझी पूर्णपणे खात्री होती. तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय तुमचं अक्षय? तुम्ही असं नाही वागू शकत, तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी बरा होणारच आहे, तू कशाला काळजी करतेस? आणि अचानक अक्षयने डोळे मिटलेले असतात. तेव्हा मात्र रमा खूपच घाबरते. रमा मोठ्याने बोलते, आता मात्र या सर्वच गोष्टी हातातून निघून गेल्यात, मला काय करावं तेच कळत नाहीये आणि मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळ्या काही गोष्टी हातातून निघूनच जातील. आणि तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इकडे पार्वती आजी साईला म्हणत असते, साई तुम्हाला आता माझ्या बोलण्याचा त्रास होत असेल, मी नाही म्हणतच नाही, पण प्लीज साई विश्वास ठेवा, निदान रमाच्या मनाचा तरी विचार करा ना. साई, साई तुम्ही रमाशी लग्न कराल सुद्धा, पण रमा तुमच्यासोबत खुश राहील का या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, मला सगळं समजतंय, पण मी रमाशिवाय राहू शकत नाही, याचं काय करू? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला सगळं कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी आयुष्यात प्रेम असं मिळवायचं नसतं. खरं सांगायचं तर त्याच्यासाठी त्यागसुद्धा करता आला पाहिजे. आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विषयच थांबवा, मला हा विषय नाही वाढवायचा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, तू जर का विचार केलास तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता रमा नक्की काय निर्णय घेईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.